डॉ, श्यामाप्रसाद मुखर्जी यांची 72वी पुण्यतिथी भाजपा येवला शहर मंडलाच्या वतीने बलिदान दिवस म्हणून साजरी. भारतीय जनता पार्टी येवला शहर मंडलाच्या वतीने डॉ, श्यामाप्रसाद मुखर्जी यांची 72वी पुण्यतिथी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बलिदान दिवस म्हणून साजरी करण्यात आली आहे. येवला भाजपा येवला शहर मंडल अध्यक्ष मीननाथ पवार, शहर सरचिटणीस चेतन बंटी धसे, भाजपा शहर उपाध्यक्ष सागर नाईकवाडे, ज्येष्ठ नेते महेश वडे, आबासाहेब सुकासे, प्रेमराज शिरसाट, भाजपा शहर विणकर अध्यक्ष निलेश परदेशी, राहुल भाऊ लोणारी, संकेत जाधव, अल्पसंख्याक आघाडीचे शहर अध्यक्ष अखिलभाई शहा, विनायक वाघ, हरीश परदेशी, शामराव गाडे, शौर्य काठे, आशिष अनकाईकर, संदीप राजपूत, अमोल शिंदे, अमोल सपकाळ, अक्षय शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी डॉ, श्यामाप्रसाद मुखर्जी यांची पुण्यतिथी बलिदान दिवस म्हणून साजरी करण्यात आली. त्याबाबत शहर अध्यक्ष मीननाथ पवार व राहुल लोणारी यांनी मनोगत व्यक्त केलं आहे.
जून 2025 सन्माननीय श्यामाप्रसादजी मुखर्जी हे आपल्या भारतीय जनसंघाचे संस्थापक, यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली आणि एक चांगली दिशा आपल्या देशाच्या राजकारणाला दिली. त्या काळामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी जो लढा उभा केला, जम्मू काश्मीरमध्ये जे आपलं जे दोन दोन कायदे लागू होते, एक संविधान आपल्या देशात चालू होतं आणि एक संविधान काश्मीरमध्ये होतं. त्या काश्मीरमध्ये "दो संविधान दो निशान, नहीं चलेंगे नहीं चलेंगे" हा नारा श्यामाप्रसाद मुखर्जींनी दिला आणि त्या टायमाला आपल्या जम्मू काश्मीरमध्ये जायला परमिट लागत होतं. त्या परमिट झुगारून श्यामाप्रसाद मुखर्जींनी काश्मीरची यात्रा सुरू केली. काश्मीरची यात्रा सुरू केल्यानंतर त्यांना तत्कालीन जे सरकार आहे पंडित जवाहरलाल नेहरूंचं, त्यांनी त्यांना अटक केली आणि अटक केल्यानंतर त्यांचा जेलमध्ये असा संशयास्पद मृत्यू झाला आणि त्या सरकारने साधी चौकशीसुद्धा केली नाही. अशा प्रकारे श्यामाप्रसाद मुखर्जींचा बलिदान त्या काश्मीरसाठी झालेलं आहे. तरी आपण हे भाजपाचे कार्यकर्ते ते विसरू शकत नाही. त्यामुळे आज आपण त्यांना भारतीय जनता पार्टी येवला शहर मंडळाच्या वतीने विनम्र अभिवादन करून हे त्यांना हे अभिवादन करत आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
फोटो घे, चांगला फोटो घे फक्त, लाईट लावलाय.
जहाँ बलिदान हुए मुखर्जी, वो कश्मीर हमारा है, हा नारा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी कधीही विसरू शकत नाही. काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे आणि काँग्रेसने काश्मीर आणि भारत हा वेगळा कसा दिसेल या अनुषंगाने काश्मीरमध्ये वेगळे कायदे आणि भारतामध्ये वेगळे कायदे निर्माण केले. ते कायदे मोडीत काढण्यासाठी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचं बलिदान हे बलिदान त्यांनी दिलेलं आहे आणि आज त्यांची पुण्यतिथी आहे. त्यांची पुण्यतिथी आज आम्ही या ठिकाणी बलिदान दिवस म्हणून साजरी करत आहोत. त्यांचं बलिदान हे भारताच्या एकतेसाठी आणि अखंडतेसाठी किती महत्त्वाचे होते याचं महत्त्व आज सर्वांना जाणून आहे, आज सर्व जाणून आहे. आणि ते काश्मीर 370 असेल किंवा अजून कुठले काँग्रेसचे कायदे असतील, ते मोडीत काढण्याचं काम, श्यामाप्रसाद मुखर्जींचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम या देशात आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि गृहमंत्री अमितजी शहा हे करीत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. हीच आमची डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना भारतीय जनता पार्टी येवला शहराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली आहे आणि अभिवादन आहे.